धडामवाडी ग्रामपंचायत नवनिर्वाचित लोकनियुक्त सरपंचपदी सौ आशाताई कदम तर उपसरपंचपदी सीताराम कदम. माननीय श्रीमंत सत्यजित सिंह पाटणकर दादा यांच्या मार्गदर्शनाखाली व पोपटराव कदम व पी डी सकपाळ यांच्या नेतृत्वाखाली धडामवाडी ग्रामपंचायत सन दोन हजार बावीस तेवीसची पंचवार्षिक निवडणूक लढवण्यात आली होती. यामध्ये धडामवाडी ग्रामपंचायत नवनिर्वाचित लोकनियुक्त सरपंचपदी सौ आशाताई कदम तर उपसरपंचपदी श्री सीताराम कदम, सदस्यपदी श्री तुकाराम साळुंके, श्री महिपती कदम आणि सदस्या सौ वंदना कदम, सौ नंदाताई कदम, सौ पार्वती साळुंके, सौ सुनीता कदम यांची निवड झाली. आपण पाहूया सविस्तर बातमी.
धडामवाडी ग्रामपंचायत निवडणूक दोन हजार बावीस ही निवडणूक सत्यजित पाटणकर यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक लढवण्यात आली आणि या निवडणुकीत धडामवाडी ग्रामपंचायतवरती राष्ट्रवादी पक्षाचं आठ झिरोचं वर्चस्व राहिलेलं आहे. तसेच या सर्व विजयामध्ये धडामवाडी, लुगडेवाडी आणि सशेवाडीतील सर्व युवा आणि ज्येष्ठ नागरिकांनी सहकार्य केल्यामुळे एवढा मोठा आम्ही विजय प्राप्त करू शकलो. तसेच आणि विरोधकांना खूप मोठा पराभवाचा धक्का बसलेला आहे या निवडणुकीमध्ये आणि जवळजवळ पाटण भागामध्ये ही एकमेव ग्रामपंचायत आहे जी राष्ट्रवादीची, जी आठ झिरोने विरोधकांचा पराभव केलेला आहे. तरी सर्व मतदारांचे मी आभार मानतो.
सार्वजनिक बांधकाम मंत्री, माजी बांधकाम मंत्री विक्रमसिंह पाटणकर तसेच सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सत्यजित सिंह पाटणकर यांचे आम्ही पाईक आज धडामवाडी गावामध्ये ग्रामपंचायतीसाठी लुगडेवाडी, धडामवाडी, ससेवाडी या तिन्ही वस्तीमध्ये, तिन्ही वार्डामध्ये आम्ही सर्वांनी मिळून राष्ट्रवादीचे सात सदस्य व आठवा सरपंच भरघोस मताने निवडून आणले आणि विरोधकांचा झिरो झाला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे किंग मेकर पोपट शेठ, आमचे मंजुरी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन सुरेश कदम, पाटण तालुका स विकास सेवा सेवा सोसायटीचे सचिव दत्तात्रय कदम यांच्या सहकार्यामुळं आज हे जे काही राष्ट्रवादीचं चित्र या धडामवाडी गावामध्ये निर्माण केलेलं आहे, हे चित्र गेल्या तीस वर्षापासून जे नव्हतं झालं ते आत्ता आम्ही करून दाखवलं आणि इथून पुढं हे चित्र असंच कायमस्वरूपी ठेवण्यासाठी या सहकार्याने आमच्या तसंच आणि इतर ना मतदार बंधूंनी सहकार्य करावं.
तसेच सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय सत्यजित सिंह दादा पाटणकर यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी पक्षाच्या धडामवाडी ग्रामपंचायतीच्या सर्वचे सर्व सरपंच आणि सर्व सदस्य हे आठ झिरोने राष्ट्रवादी पक्षाचा दणदणीत विजय मिळवलेला आहे आणि ग्राम.
माननीय श्रीमंत विक्रमसिंहजी पाटणकर व युवा नेते माननीय श्रीमंत सत्यजित सिंह पाटणकर दादा यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत धडामवाडीमध्ये राष्ट्रवादी पक्षाने आठ झिरोने मात केली.
मला सरपंचपदी निवडून दिलेलं आहे. तशी मी सर्वांची कामं करेन. तर मी सर्वांचे आभार मानते.